नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या गोडगोड बोला. रामाचा वसा सीतेचा वसा, आला नगरात घ्या पदरात. संक्रांतीचा सण हा प्रत्येक सुवासिनीसाठी खूप महत्त्वाचा असतो. आमच्याकडे संक्रांतीला आवर्जून ह्या काचेच्या बांगड्या भरल्या जातात. आम्ही ही त्या भरत असतो. या बांगड्या भरल्यानंतर त्याच्या पाठीमागे पाटलीही व चुडे बसवण्याचीही आमच्याकडे पद्धत आहे. संक्रांतीला आवर्जून अशा काचेच्या बांगड्या भरल्या जातात. खूप छान वाटते या बांगड्या भरल्यानंतर. खण आणताना त्यांना हळदी कुंकू लावून तसेच सुवासिनीला हळदी कुंकाचा मान देऊन चुडे देऊन खण घरी घेऊन आले. त्यानंतर अशा प्रकारे वाण तयार केला व खणांमध्ये वाण म्हणजे ऊस, हरभऱ्याचे घाटे, बोरे, शेंगा, तीळ, तांदूळ, साखर हे सर्व वस्तू भरून घ्यायच्या व त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करून घ्यायची. कोणाकडे यांना सुगडही म्हणतात. आमच्याकडे खण म्हणायची पद्धत आहे. आम्ही खण म्हणतो. अशा प्रकारे सर्व साहित्य त्यामध्ये घालून त्यांची पूजा करून घ्यायची. भोगीच्या दिवशीच हे खण आणून त्यांची पूजा केली. दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्याकडेही अशी चुडेपाटली बसवण्याची पद्धत आहे. ओसायला जाण्याआधी आम्ही हे चुडेपाटली बसवतच असतो, म्हणून आम्ही हे चुडे व पाटली बसवून घेतली. अशा प्रकारे आप गरम करून आपल्या हाताच्या मापाने तो चुडा तोडून आपल्या हाताला पुन्हा चुड्याला पुन्हा गरम करून आपल्या हाताला तो बसवून घ्यायचा असतो. अशा प्रकारे तो बसवायचा असतो. चुडे पाटली बसवल्यानंतर खूप छान वाटते. आमच्याकडे ही पद्धत आहे. त्यानंतर आमचे सर्व काही आवरून झाल्यानंतर आम्ही मंदिरात ओसण्यासाठी गेलो. मंदिरात खूप गर्दी होती. देवीच्या मंदिरातही आम्ही पूजा केली व सुवासिनींना त्यांचा मान दिला व अशा प्रकारे संक्रांत साजरी केली.